Welcome to my blog.
Good morning.
तर आता आम्ही ब्लॉगची सुरुवात करतोय. आम्ही चाललोय संस्कारकडे.
आम्ही जाणार, गाडी आल्यावर आम्ही जाणार फिरायला.
कुठे जाणार?
ती मज्जा आहे गाईशी. इकडे कुत्रे निघाले.
याशी <laughs> तो भाई होऊ शकता आम्ही चाललोय
संस्कार दादाकडे आणि तो जेवत
संस्कार.
हॅलो गाईस, मी मी खेळतो फ्री फायर आणि तो तुम्ही या आता आमच्या गे गेमिंग मध्ये.
आहे.
हे बघा, जेव्हा आता इकडं आणि
एकटा एकटा जेवतोय हा.
ती एकटी एकटी आंघोळ गेली ती.
मग काय तुला तुला घेऊन करू का?
मग
आणि आलेला आहे आदित्य.
आदिनाथ.
चला.
हा.
नाही प्यायचं.
मला प्यायचं.
काय?
जा ना, कपडे घाल ना, इथे काय. आणि पाहू शकता काही फक्त व्हिडिओ काढते म्हणून काम करते ही. हा? बळच दाखवते मी लय काम करते, पण ती आजच करू राहिली.
हम्म हे ब्लॉग मध्ये पण येणार नाही.
व्हिडिओ काढतो आम्ही. व्हिडिओ.
घेऊन टाक तेवढं.
आजी खूप खुश आहे. आजीचे सगळे नातवंड पितवंड नाही आले का मग? खुश नाही का तू? इकडे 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 ना, तुझं मनोगत व्यक्त कर.
व्हायरल व्हायरल समजलं का? सगळे येतील म्हणते.
तिची अजून चड्डी नाही सुकली, अजून चड्डी नाही सुकली.
आजी तुला माहिती आहे, एवढी बाहेर लोशन जायचं सगळं. आजी सही कर ना, सही कर ना याच्यावर. आजी आजी सही कर ना आजी.
ओ माया, टॉयलेट मधून नाही चोरून आणलात ना?
तर आता आम्ही गेम खेळणार आहे आणि आधी आलाय बादली घेऊन.
गाईस, हा पागल झालेला आहे. आजीला मारशील बादली.
आजीचे सगळे नातवंड आले, आजी खूप खुश आहे.
कसं वाटतंय तुझे नातवंड तुझ्या समोर खेळतात?
घर घर घर.
चांगले चांगले.
ओय, पुढे नको मारू.
बरं वाटतंय ना तुला?
पुढे नको मारू.
काय असं जाम होतं?
आज संस्कारी हे जा, आजीपाशी उभे राहा सगळे, जा
बस खाली तू. हा थांब.
जा
शाईन मारून घेतो पहिली.
जा जा अजून सगळे काढला काढला.
हा, मला येडं समजलंय.
चला, ज्याला काही गेम खेळायचा त्याला थांबा. कार्तिकला घर नाही, कार्तिकला बाहेर येतो कपडे घालायला. बॉडी कार्तिक बॉडी दाखव तुझी.
कार्तिक हे सोड, बॉडी दाखव.
कार्तिक बॉडी दाखव.
बाई सुकडी सुकडी बॉडी.
असं कर असं.
कार्तिक
ए
पहिला समर्थ राजे.
One two three. थांबा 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 थांबा, कोणीच नाही सुटलं, कोणीच नाही सुटलं.
कार्तिक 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 कार्तिक.
ए कस काय आम्ही सुटलो?
तीन तीन जण या ना, तीन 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 पहिले पहिले तीन जण या,
ए तुम्ही वाचले.
सारखा सारखा
पहिले तीन जण या.
आम्ही सुटलो.
कोणीच नाही सुटलं. चल तीन जण या ना, कशाला तू सुटला, चला या.
ए तू थांब ना. हा सुटलो मी.
तू साईडला ये. तू सुटला, तू सुटला, तू सुटली.
मी सुटली.
चल मी सुटलो. तुला खेळायचंय का? तुला खेळायचंय का? गेम आहे बादली, बादली गेम. <laughs> ए तू तू आणि तू राहिली. ए ती ग काय उभं राही का?
समर्थ आहे मी.
ही सुटली. आता कोण राहील? संस्कार
समर्थ
तू राहिला ना. कार्तिक सुटलाय. कोणीच नाही, कोणीच नाही. तू सुटला. ए कार्तिक सुटला. आता मी तुम्हाला
संस्कार चांगली संस्कार
अरे पहिले कपडे घालून घे ना.
डान्स करतो ना.
ही
ये टकत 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 टकत.
गाईज असं आहे आता ही बादल्याच्या डोक्यात घालणार आम्ही. आणि काय तू सांग, तू सांग ना.
भामटे सरांच्या
आणि आम्ही मागी बादली डोक्यात घातली याच्यात. आता आम्ही एक एक जण मारणार इकडून आणि त्याला ओळखायचं आहे की कोणी मारले.
वन टॅप मीन्स वन टॅप भुया.
आणि त्यांनी अगर चुकीचं ओळखलं तर त्याला परत राज्य द्यायला लागणार.
का कोणी कार्तिक? मी समोर आहे, मी कस काय मारील? मी समोर आहे. काढून सांग कोणी मारलं. चुकलं,
तिकडे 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 तिकडे. चुकलं चुकलं.
चुकलं. कार बादली कशाला काढतो? नाही आवरा. नाव नाही, गलत नाही, नाही. शरण्याने मारलो होता आता. बस खाली.
पुढे घेतो यार ना.
मी बोललो स्टार्ट तर स्टार्ट. आणि बादली काढायची, तू मांडी घालून बस. आणि मारायचं कुठं माहिती आहे इथं असं समजलं का? म्हणजे डोक्याला लागेल जरा त्याच्या. वन टू थ्री. हा एकानीच मारायचं. हा स्टार्ट. कोणी? गलत.
आपला आधी
बरोबर.
खाली बस, आधी मांडी घालून थांबा ना, मांडी घालू ना पहिली आधी नीट.
मांडी घाल.
नीट मांडी घाल, जॅपनीज नाही.
नीट मांडी घाल.
घालून काय?
थांब, मी म्हटलं मारायचं तसं नाही मारायचं.
हा, पाहूया कुठे बसतो.
हा.
समर्थन.
गलत. बादली काढायची नाही आधी.
कार्तिक मार.
चुकलं.
शरण्या.
चुकलं. ए, बादली अशी समोर अशी अशी खाली पकडायची. कोणी मारलं सांग.
रानून मारलं.
चुकलं.
शरण्या मार.
चुकलं.
कोणी? कार्तिक मारलं.
चुकलं. देवी येडी मारलं, तिचं नाव काय? आवरा पुढं घे आता.
काल.
आव ना पुढं, आधी नाव सांग. ए, एकच जण ना,
ही ही मारते हिला.
ती तू एकच जण मारायचं, ठरवून घ्या तुमच्यात. हा कार्तिक ये आता.
कार्तिक मारलं.
चल बाबू.
कार्तिक, बादली काढायची नाही, नाही तर तू कट.
सगळ्यात पहिला सगळ्यात पहिला बरं का, सगळ्यात पहिला
चुकलं.
यश मामा.
आता मी इकडं उभा आहे, मी कस काय मारीन? नाव नाव.
देविका.
चुकलं.
आउट आउट
अय, नाव नाव नाही.
आउट.
कोण?
दादा.
नाही.
आउट आउट सोनिया मामा.
अरे मी इकडं उभा आहे, मी नाही मारलं.
देविका.
नाही.
सोनिया.
चुकलं. नाही, चुकलं.
आजी दादा. आजी दादा.
खाली बस, खाली बस, तूच नाही एकटा खेळ.
सोनिया.
नाही.
देविका.
नाही.
आजी दादा.
असा काढ, पकड.
हे सरक ना तिकडे. अगं ते
एकाने मारलं माझं घर बा.
ए बस, तू काय तूच काय खेळणार?
मागून मारायचं. ए, पुढे जा.
शरण्या.
चुकलं.
चुकलं.
आधी.
चुकलं.
बरोबर ना?
हा.
ये रे तू.
याले.
जा.
समर्थ.
तू बादली काला काढी तू? बरोबर बरोबर.
म्हणून मी काढली.
यश मामा, यश मामा, यश मामा.
मी मी कुठे आहे? शराने मारलं.
ए कुठं?
कोणी मारलं खरं सांगा. हे बघ. मी ब-
खाली बस ना, वरती काय बस का असं बस.
रानू.
चुकलं.
शरण्या. चुकलं. ए, आर्या.
कोण? बरोबर. अरे
शरण्या.
राइट, अब आ गया मजा, अब इसको बहुत धोने का. नाही.
नाही.
तू कुठं आहे? तिकडे तिकडे तू कुठून मारायचं नाही, परमिशन नाही.
आधी.
बरोबर. आधी पागल आहे तू, तुला असं हळू मारता येत नाही, लगेच कळतं त्यांना कोणी मारलं. मग
हा, आता तू बस खेळायला.
मी पण बसणार खेळायला.
ए फक्त आता
थांब ए, थांब.
आधी का
कोण?
ही काय याचं नाव आहे? राम छोटी बहीण.
हा ये, हसत ये, हसली ना तू आता हिला घाला बादली डोक्यात.
काय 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 काय
नाही. कोण आहे?
लवकर. बघती बघती.
नाही.
आ, गड्डी फाटली असती आता.
कोण आहे?
हा,
अजून अजून तिच्या कानात जाऊन बोल ना, बोल नाही
बरोबर.
सरक जरा.
असं एक दे ना.
खेळा.
काय?
खेळा. आधी.
नाही.
शरण्या.
नाही.
चुकलं.
उठू नका ना जागेवर, त्याला आवाज येतो खाली.
रानू.
नाही.
शरण्या.
नाही.
आधी.
नाही.
कार्तिक.
नाही.
नाही.
आर्या.
नाही.
यश मामा.
नाही.
आधी.